खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. Beed शहराजवळ असणारं केतुरा गाव, या गावातील अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. या गावचा अक्षय गालफडे हा तरुण आणि शुभांगी यांचा विवाह फक्त चाळीस दिवस झाला झाला होता. शुभम हा पुणे येथे एका खाजगी लाईट विभागामध्ये लाईट फिटिंगचं काम करत होता आणि तो बीडला आला होता. बीडला आल्यानंतर नवरा बायकोचा संवाद झाला. त्या संवादामधून बायको म्हणाली की मला पुण्याला घेऊन चला. तो म्हणला दोन दिवस थांबा, मी दोन दिवसानंतर तुला घेऊन जातो, पुण्याला रूम करतो. मात्र पत्नीला सहन झालं नाही आणि तिनं नवरा पुण्याच्या दिशेने जात असतानाच बायकोनं पाठीमागं घरामध्ये गळफास घेतला. ज्यावेळेस ही घटना शुभमला सांगण्यात आली त्यावेळेस शुभमने केतुरा गाव गाठलं. तोपर्यंत शुभांगी गतप्राण झाली होती. तिला बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये नातेवाईकांनी घेऊन आल्यानंतर पाठीमागे आज मध्यरात्री शुभम जो काही पती आहे शुभम, त्याने सुद्धा गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यामुळं नवदाम्पत्याचा संसार फक्त चाळीस दिवसामध्ये संपलाय, खल्लास झालाय, तेही क्षुल्लक कारणावरून. आता शुभमच्या आईवडिलांना तेवढं दुःख आहे, तेवढंच शुभांगीच्या आईवडिलांना तेवढं तेवढं दुःख आहे. मात्र अशा घटना घडायला नको. किरकोळ कारणावरून नवरा बायकोत वाद होतात, मात्र टोकाचे वाद होऊ नयेत आणि त्यांनी योग्य वेळी वरिष्ठ जे काय आहेत, त्यांच्या घरातले प्रतिष्ठित नागरिक असतील, वयस्कर माणसं असतील, त्यांचा सल्ला घ्यावा आणि अशा दुर्घटना होण्यापासून प्रवृत्त व्हावं, असं Beed Dnyanbhumiच्या वतीनं सर्व Beed जिल्ह्यातील तरुण तरुणींना आणि नवदाम्पत्यांना एक आव्हान असेल. शुभमचे मृत्यूनंतर जे काही डोळे असतात ते त्यांच्या घरच्यांनी दान केलेत, जेणेकरून जे काही गरजू असतील त्यांना ते नक्कीच उपयोगी येणार आहेत. त्याच्या डोळ्यांनी मात्र इतरांना नक्कीच जग दिसणार आहे. त्यामुळं Beed विभागाअंतर्गत जे काही डोळेचा विभाग येतो त्यांनी सुद्धा आव्हान केलं आहे की नेत्रदान मृत्यूनंतर नक्कीच करा, कारण तुमच्या डोळ्यांनी पुन्हा एकदा तुम्हाला जग दिसण्यासाठी ते कोणाच्या तरी अतिशय महत्त्वाच्या कामाला येणार आहेत आणि त्याचा सुद्धा जीव वाचणार आहे, त्याला सुद्धा दृष्टी येऊन तो सुद्धा जग पाहणार आहे. त्यामुळं काय म्हणतात डोळे नेत्र विभागाच्या संकलन करणाऱ्या प्रमुख गुरव मॅडम, पहा.
त्यांनी आपण त्यांना काउन्सिलिंग करता लगेच ते तयार झाले की एक ठीक आहे बाबा, तो तर गेला आहे, पण जाता जाता त्यांनी त्यांच्या मुलाचे डोळे दान केले. डोळे दान केले. त्यांना असं वाटलं की बाबा ठीक आहे, आपला कुठंतरी एक अवयव जिवंत राहतोय, डेथ तर झालेली आहे. मग त्यांनी आप लगेच म्हण म्हटल्यानंतर त्यांनी लगेच तयार झाले ते आणि त्यांनी त्यांच्या मुलाचे डोळे दान केले.
जिल्हाभरातील लोकांना काय आव्हान असेल?
तर तसंच मला असं वाटतं की प्रत्येकाने हे आव्हान, त्यांचे आव्हान स्वीकारावा. त्यांनी प्रत्येकाने असेच लगेच तयार झाले तर आपल्याला ज्याला काही डोळे नाही आहेत, ज्याला अंधत्वपणा येतो, त्यासाठी आपल्याला त्यांची गरज आहे.
मागच्या वर्षामध्ये किती दान केले ते एकंदरीत काय आकडा असेल, काय सांगाल?
मागच्या वर्षामध्ये आपले तीस आयबॉल झालेले आहेत आत्तापर्यंत.
आमच्या गावातील नवदाम्पत्य चाळीस वर्ष चाळीस दिवस झालं फक्त लग्न झालेलं आणि साधारण कारण फक्त पुण्याला राहण्या जाण्यासाठी मुलगा म्हणला की मी रूम करतो, मोठी रूम करू आणि आपण दोन दिवसांनी पसारा घेऊन जाऊ. आणि मुलगा पुण्याला जाण्यासाठी गजानन कारखान्यावर गेला आणि मागं मुलींनी स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. तर अशा चुकीच्या घटना आहेत. आताचे तरुणाला माझी विनंती आहे की असे चुकीचे पाऊल काही उचलू नका. मुलीने काल तीन वाजता आत्महत्या केली आणि आज पहाटे साडेपाचच्या सुमारास तिचा जो पती आहे अक्षय गालफाडे यांनी साडेपाचला स्वतः आत्महत्या केली. अतिशय दुःखद आणि चुकीची घटना आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो Beed तर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
Beed जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग Beed या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक Beed. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.